नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभाग भरती जी की डिसेंबर 2023 मध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल तर अशा विद्यार्थ्यांना फॉर्म परत भरावा लागणार आहे का? तर येस, भरावा लागणार आहे. अशा विद्यार्थ्यांची फी परत मिळणार आहे का? तर येस, मिळणार आहे. मग ती कशी मिळणार आहे, त्याची लिंक कधी चालू होणार आहे, त्याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. दुसरा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला त्यावेळेस ते वयामध्ये बसत होते, पण आता जर फॉर्म भरायला गेलो तर आता त्यांनी सांगितलंय 1 ऑक्टोबर पर्यंतचं वय विचारात घ्यायचं. असं जर ॲडमध्ये आलं, कारण ही जी जाहिरात तुम्हाला मी दाखवली काल परवा, ती काय, तिचा एक ड्राफ्ट बनलाय, ती ॲक्च्युअल जाहिरात येणं बाकी आहे. पण जर आलं 1 ऑक्टोबर पर्यंत तुमचं वय विचारात घेईल. पण जर काही विद्यार्थी वयाधिक झाले असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा त्या ड्राफ्टमध्ये जे मेन्शन केलं ते पण एकदा व्यवस्थित बघा, तुम्ही सुद्धा फॉर्म भरू शकणार आहात. सगळी माहिती तुम्हाला मी देतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तत्पूर्वी सरळ सेवा सर्वसमावेशकच्या बॅचेस आपल्याला लॉन्च झालेल्या आहेत. मनपा भरती असेल, लेखा कोषागार असेल, आदिवासी असेल, वन विभाग असेल, नगर परिषद असेल, BMC असेल, अशा तत्सम जाहिरातींसाठी सरळ सेवा सर्वसमावेशक बॅच लगेच घेऊन टाका. तुम्ही कुठेही बॅच केली असेल, कुणाचं लेक्चर ऐकलं असेल, अभ्यास करून झाला असेल तरी सुद्धा ही बॅच तुम्हाला उपयोगात पडू शकते. ही बॅच तुमचं सिलेक्शन आणून देऊ शकते. सो लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा, कुठेच जायची गरज नाही, सगळं इथेच मिळणार तुम्हाला. टेस्ट पण मिळणार, PDF notes पण मिळणार आहे. आम्ही सांगू तेवढं फक्त व्यवस्थित करा. TCS IPS पॅटर्ननुसार ही बॅच तुम्हाला आहे. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली आहे. फी 1499 प्लस GST. आता जर घेतली तर 25% ऑफ आहे. तुम्हाला कोड फक्त वेगळा वापरायचा, इग्नाइट 25 नावाचा कोड तुम्हाला वापरून ही बॅच परचेस करायची आहे. सगळी माहिती या बॅचमध्ये अवेलेबल असणार आहे. आता बघा, वयाधिक असल्यास संधी मिळणार का हा पण प्रश्न आहे. त्यांनी आत्ताच्या ड्राफ्टमध्ये जी ड्राफ्ट आहे बघा, अजून जाहिरात आली का नाही, जाहिरातीचा ड्राफ्ट रेडी आहे, मजकूर रेडी आहे. तो मजकूर त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं बघा, 16 नंबरच्या पॉईंटवर 16.1 मध्ये सांगितलंय, आदिवासी विकास विभाग मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात 2023 मध्ये ज्या उमेदवारांनी दिनांक 23/11/2023 रोजी ज्या पदाकरिता अर्ज केला होता तदनंतर सदरू जाहिरात विभागामार्फत रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही नव्याने फॉर्म भरणार आहात, पहिला फॉर्म भरला आहे त्याचा विचार केला जाणार नाही, तुम्हाला फॉर्म भरावाच लागेल. तुम्ही याच्यात राहू नका की मी भरलाय माझं कन्सिडर करतील, नाही, फॉर्म परत भरावा लागेल. दुसरा मुद्दा 16.2, ज्या उमेदवाराने विविध पदाकरिता अर्ज केले असतील त्यांना त्यांचे शुल्क विभागामार्फत परत करण्यात येईल. त्याची लिंक चालू झालेली आहे, ती दाखवतो मी तुम्हाला, कधीपासून चालू होणार ते पण सांगतो मी तुम्हाला. त्यानंतर 16.3 नंबरचा पॉईंट आहे, हा महत्वाचा पॉईंट आहे बघा, ज्या उमेदवारांची वय हे दिनांक 1/11/2023 म्हणजेच 1 नोव्हेंबर 2023 तुम्ही फॉर्म भरला, फॉर्म भरच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे की 1 नोव्हेंबर 2023 रोजी तुमचं वय विचारात घेतलं होतं, बरोबर, ज्यांनी फॉर्म भरला जुने विद्यार्थी. मग या जाहिरातीच्या वेळेस 1 नोव्हेंबरला तुमचं ओपनचं वय लागतंय 18 ते 38 आणि कॅटेगरीचं लागतंय 43. पण आता तुमचं वय वाढलंय, कारण आता आहोत तुम्ही परत ऑक्टोबर 2024 मध्ये, बरोबर? म्हणजे जवळपास एका वर्षांनी वय तुमचं वाढेल 11 महिन्यांनी, म्हणजे तुम्ही आता कदाचित 38 39 पर्यंत आला असाल किंवा 43 44 झाला असाल तर तुम्हाला भरायला संधी मिळत नाहीये. पण त्या उमेदवारांसाठी ज्यांनी पूर्वी फॉर्म भरले होते नोव्हेंबर 2023च्या ॲडमध्ये, त्या उमेदवारांना इथे जरी वय वाढलं असेल तरी तुम्हाला फॉर्म भरायला संधी मिळणार आहे. त्यांनी सांगितलंय रोजीपर्यंत ग्राह्य धरण्यात आलेले होते, त्यांची संधी जाऊ नये म्हणून त्याच उमेदवारांना विभागामार्फत त्यांना संधी देण्यात येणार आहे. नवीन उमेदवारांना दिनांक 1/10/2024 म्हणजे 1 ऑक्टोबर 2024 रोजी वय ग्राह्य धरणार आहे. आता नवीन विद्यार्थी एखादा असू शकतो, सर मी त्यावेळेस फॉर्म भरला नव्हता पण मला आता तुम्ही संधी द्यावी, माझं वय जास्त झालं तरी पण संधी द्यावी, तर अशा उमेदवारांना संधी मिळणार नाही, त्यांनी स्पष्ट उल्लेख त्यात केलेला आहे. समजतं मी काय म्हणतोय? तर त्या विद्यार्थ्यांना कितीही तुम्ही बोललात तरी तिथे संधी मिळणार नाही. हे महत्त्वाचे मुद्दे लक्षात आले असेल मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला एवढी महत्त्वाची माहिती प्रत्येक वेळेस मी अनालिसिस करून तुमच्यासमोर देत असतो. बघा, पैसे परत घेण्यासाठी वेबसाईट चालू झालेली. ही वेबसाईट काय तुमच्यासमोर ठेवली, https://ibpsonline.ibps.in/tdcnjun23/ ह्या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट ओपन होते अशा पद्धतीने. बघा, ही अशा पद्धतीने ओपन होते वेबसाईट. इथे बघा, आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य, इथे सगळं इम्पॉर्टंट डेट टाकले. बघा, कमन्समेंट ऑफ डेट कॅप्चर कधीपासून चालू होणार आहे? 5 ऑक्टोबर पासून. स्टार्ट कधी होणार आहे? स्टार्ट होणार आहे 5 ऑक्टोबर पासून. तुम्ही जी काय फी भरली असेल ती परत मिळेल. आता IBPS म्हटल्यावर तुम्ही 1900 फी भरली आहे, मोठी अमाऊंट आहे, परत घेणार तुम्हाला, परत मिळणार तुम्हाला, थोडी लेट मिळेल पण प्रोसेस करून टाका. 5 ऑक्टोबरला स्टार्ट होणार आहे. 5 ऑक्टोबर 2024ला ही लिंक चालू होणार आहे आणि कधीपर्यंत आहे तर एंड डेट जी आहे ती आहे 28 ऑक्टोबर 2024. सो या दरम्यान तुम्हाला हे सगळं भरून तुम्हाला पैसे परत मिळणार आहे. जस्ट तुम्हाला लॉग इन करायचं आहे, लॉग इन करून सबमिट करायचं आहे, हा कोड टाकून पुढे जी प्रोसेस त्यांनी विचारलं असेल, जे जे प्रश्न विचारले, जे उत्तर द्यायचे आणि फॉर्म सबमिट करायचा. सो त्यासाठी तुमचा पाठीमागचा फॉर्म PDF स्वरूपात, प्रिंट स्वरूपात असेल तर वेल अँड गुड, तो काढून ठेवा, माहिती काढून ठेवा, घेऊन ठेवा, कुठे असेल तर काढून ठेवा, घेऊन ठेवा. ID password सगळं तुमच्याकडे असावं लागेल बरं का. हे जर नसेल तर गेले पैसे तुमचे आणि यांचा फायदा आहे. आणि अर्थात यांना हा फायदा होणारच. आता बरेचसे विद्यार्थी, मी सांगतो 10% विद्यार्थी असे आहेत की सर हे माहीत नाही मला आता युजर ID password किंवा होतं माझ्याकडे हरवलं किंवा चुकलं गलत झालं तर गडबड होणार आहे. सो यांनी इथे एक ऑप्शन द्यायला पाहिजे होता की फॉरगेट पासवर्ड किंवा काहीतरी चुकलंय, मग तुमच्या ईमेल IDला तुमच्या मोबाईल नंबरला काहीतरी मेसेज गेला असता, हे इथे द्यायला पाहिजे होतं. पण आता ठीक आहे, बघूया आपण याच्यावर जर जास्त मुलांना अडचण असेल तर याच्यावर आपण आवाज उठवू, IBPSला विनंती करू, सरकारला विनंती करू, द्यायला पाहिजे त्यांनी, कारण अमाऊंट मोठी आहे, 1900 रुपये भरले आपण तिथे, लक्षात घ्या. ही विंडो लक्षात घ्या. तुम्ही लास्ट इयरला फॉर्म भरले बघा, कधी भरले होते बघा, ऑनलाईन पद्धतीने 23/11 पासून ते 13/12 पर्यंत फॉर्म तुम्ही भरला बघा या वेबसाईटला tribal.maharashtra.gov.in इथे भरला होता फॉर्म. आलं लक्षात? सो काही अडचण असेल तर कमेंटमध्ये टाका, कमेंटमध्ये टाकलं तुमचं अडचण असेल आपण याच्यावरती आवाज उठून तुमची अमाऊंट परत मिळण्यासाठी प्रयत्न करणार आपण. ओके, लक्षात घ्या. सो जे विद्यार्थ्यांनी मागे फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी चांगली संधी आहे, त्यांनी लक्षात घ्या फॉर्म पण भरू शकता तुम्ही, वयाधिक असल्या कारणाने तुमचे शुल्क सुद्धा परत मिळणार आहे. ही आतापर्यंतची महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत पाठवली आहे. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, परत परत सांगतो मी. आणि आपण 8 लाखापर्यंत पोहोचत आहोत. 8 लाखापर्यंत जाण्यासाठी काही हजार विद्यार्थी फक्त बाकी आहेत. सो लवकरात लवकर या महिन्याच्या एंडपर्यंत आपण हजारात 100% पोहोचणार आहोत. सो दुसरं 1 मिलियन पर्यंत जायचं आपल्याला, लक्षात घ्या. दुसरं, ही बॅच तुम्हाला अतिशय महत्त्वाची असणार आहे येणाऱ्या आगामी सरळ सेवा सर्वसमावेशकसाठी. तुम्ही जर जॉईन केलं असेल इतरांना पण नक्की कळवा आणि तुम्हाला या बॅचमधून काय मिळतंय कसे मिळते मला कमेंटमध्ये पण कळवा. बरेचसे विद्यार्थी मला सांगतात सर खूप छान बॅच चालली, खूप छान शिकवतात, तुमच्या सुद्धा कमेंट मला खाली पाहायला मिळायला पाहिजे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. ही बॅच घेण्यासाठी ॲपवर जाऊन डायरेक्ट परचेस करा किंवा ह्या नंबरला कॉल करा 8888256117. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.